नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणात मोठी माहिती समोर आली आहे. देशमुख प्रकरणात विशेष मोकोका न्यायालयात आरोपींवर चार्ज फ्रेम झाला आहे. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणातील वाल्मिक कराड यांचा भाऊ मावस भाऊ आरोपी विष्णू चाटे याचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला आहे. सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला अपहरण करून हत्या करण्यात आली होती. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात बीडच्या जिल्हा व विशेष सत्र न्यायालयात तेविसावी सुनावणी झाली. मागील सुनावणीत आरोपी विष्णू चाटेच्या जामीन अर्जावर युक्तिवाद झाला होता. तसेच संतोष देशमुख यांच्या हत्येचे व्हिडिओ आरोपींच्या वकिलांना दिल्यानंतर सर्व आरोपींवर आज आरोप निश्चित करण्यात आला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर संगळे, महेश केदार, जयराम चाटे यांच्यासह फरार आरोपी कृष्णा आंधळे यांच्या विरोधात दोषारोप निश्चित करण्यात आलाय. खंडणी, अपहरण, हत्या, पुरावे नष्ट करणे, कट कारस्थान, संघटितपणे गुन्हेगारी कारवाई करणे आणि जातीवाचक शिव्यागाळ करणे, कंपनीचे नुकसान अशा विविध कलमाखाली दोषारोप निश्चित करण्यात आलाय. यात पुढील सुनावणी आठ जानेवारी रोजी होणार असल्याचं बोललं गेलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.